तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता सकाळची वेळ आहे, आता शेळ्या बाहेर काढलेल्या आहेत. आणि बघा बऱ्याच जणांचा विषय असतो की बाबा आम्हाला शेळी वेण्याचे लक्षणं किंवा आता शेळी वेणार आहे बाबा एक दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये, तर कसं ओळखायचं हे सुद्धा दाखवणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गाभण काळामध्ये calcium, multivitamin, deworming, liver tonic, चांगलं खुराकाचं नियोजन ह्या जर गोष्टी जर व्यवस्थित केल्या तर त्याचा रिझल्ट कसा भेटतो हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आता बघा ही जी शेळी आहे, आता ही शेळी आहे फिरस्तीमधली. आता आपण शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता बघा शेळीचा. ही शेळी आहे फिरस्ती, संपूर्ण आयुष्य हिनं खांडामध्ये काढलेलं आहे. मग आता म्हणजे लास्टचे 3 ते 4 वेत हिचे होणार आहेत, तर त्यावेळेस ही शेळी आपण आणून बंदिस्त केलेली आहे आणि व्यवस्थित सेट झालेली आहे. शेळी बघूनच लक्षात येईल की ही शेळी व्यवस्थित सेट झालेली आहे. आता बघू शकता ही जी शेळी आहे, इथला जो भाग असतो ह्या शेपटीच्या पसला, हा इथला भाग खोल गेलेला असतो. आता हिचा सुद्धा खोल गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता भाग संपूर्ण. आणि दुसरी गोष्ट, आता कास बघा या शेळीची, एकदम जबरदस्त कास झालेली आहे, किती म्हणजे आणि एकदम नरम चटक. हे बघा शेळी वयस्कर आहे मित्रांनो. शेळी म्हणजे अजून काय दात पडाय नाही तिचे, शेळी एकदम वयस्कर आहे. पण शेळीच्या सडपारंब्या बघा कासाच्या, 1 इंच सुद्धा म्हणजे मागं पुढं नाही, एकदम लेवल आणि एकदम पद्धतशीर आहे, बघू शकताय तुम्ही. आणि कास बघायची एकदम टॉप क्वालिटी, एकदम जबरदस्त कास झालेली आहे याची, म्हणजे ह्या पद्धतीची बघू शकता तुम्ही कास किती जबरदस्त. आणि काय मग असं जर कास जर होत असेल एकदम जबरदस्त आणि कमीत कमी 2 लिटरच्या जवळपास दूध असेल हिच्या, सरळ सरळ तेवढं असेलच. म्हणजे कसं आहे, पहिली गोष्ट असं संगोपन केलं का आपण काळामध्ये आपण दुधाची कमतरता नाहीशी झाली, त्याच्यामुळं 80% पिल्लांचं ॲटोमॅटिक संगोपन होणार आहे चांगलं. दुसरी गोष्ट, आता ही शेळी बघा मागून गाबा गेलेली होती, हिचा सुद्धा कास बघू शकता तुम्ही या ठिकाणी, एकदम जबरदस्त कास लागलेली आता हिनं, बघू शकता कास एकदम जबरदस्त. आता महत्त्वाचं म्हणजे आपली होंडा बघा, काही शेळ्यांचं कसं असते तुम्हाला सांगतो. आता ही जी शेळी आहे 15-20 दिवस झाले ही शेळी कास लावत आहे थोडा थोडा थोडा, आणि आता सध्या बघा तिचा कास किती जबरदस्त झालेला आहे. प्रत्येक शेळीचं वेगळं असते, बघू शकता तिचा कास किती जबरदस्त झालेला आहे. पण काही शेळ्यांचं काय असते, आता समजा उद्या किंवा परवाच्या दिवशी वेणार आहे, त्या ठिकाणी लगेच कास लावत असतात, रातातून लगेच, सकाळी वेणार आहे रातातून लगेच कासामध्ये दूध वगैरे येते, संपूर्ण कास म्हणजे एकदम जबरदस्त झालेली असते. तसं पण असते, लक्षात असू द्या. बरेच जण का म्हणतात की बा आमची शेळी आता 5वा महिना लागलेला आहे, अजून कास वगैरे सोडलेली नाही, काय नाही, असं अशातला विषय राहत नाही मित्रांनो. शेळी 2 दिवस येणार असेल तरीसुद्धा कास लावत असते. आता बघा ही आपली होंडा आहे, ही बघू शकता आपली होंडा एकदम जबरदस्त 3 पिलांची शेळी होती, आपण आणलेली होती. आता हिचा कास बघा तुम्ही, कास बघितल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात येईल की क्वालिटी काय असते. बघू शकता एकदम जबरदस्त कास लावलेली शेळीनं. ओके, बघू शकता मित्रांनो, एक मिनिट, हे बघू शकता कास होंडाचा एकदम टॉप क्वालिटी. म्हणजे अशा प्रकारे जर कास वगैरे लावलं तर मग कसं आहे, ऑटोमॅटिक दूध एकदम भरपूर येते, पिल्लांचं संगोपन चांगलं होते. पण तरीसुद्धा पिल्लांची मरतूक होते बरं का, दूध जास्त होऊन. पिल्लाला जर दूध वगैरे जास्त झालं तर त्या ठिकाणी जर तुम्ही लक्ष नाही दिलं किंवा पिल्लं पोटभर दूध पेले, फिरले उन्हामध्ये, झाला ॲसिडोसिस वगैरे, मेले पिल्ले, मग तसं काय होऊ देऊ नका. त्याच्यामुळे शेळ्यांची व्यवस्थित काळजी घ्या.
इकडं बघू शकताय पिल्लं आपले कोंबड्या वगैरे, आणि ती सुद्धा कोंबडी आहे, ती सुद्धा पिल्ले मोठे होत आहेत. अजून एक कोंबडी नवीन जे पाट आपले पटरी आपले जे नवीन जे कोंबडी आलेली होती अंड्यावरती, ती सुद्धा आतमध्ये खोडं पडलेली आहे. तिच्यावरती सुद्धा आता आपण म्हणजे तिच्याखाली सुद्धा आता 10 ते 12 अंडे ठेवायचं नियोजन आहे आपलं. गोळा केलेले आहेत, कारण की पहिल्याच्या ज्या कोंबड्या होत्या त्यासुद्धा अंड्यावरती आलेल्या आहेत. तर बघू शकता असं नियोजन आहे. शेळी वेण्याच्या अगोदर असा कास लावत असते, बघू शकता कास मागच्या बाजूला बघू शकता घाण वगैरे येत असते शेळी वेण्याच्या अगोदर, आणि अशा पद्धतीचा कास असतो, बघू शकता तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीचं नियोजन असायला पाहिजे शेळी पालकाचं. सडपारंब्या वगैरे बघू शकताय तुम्ही. तर ठीक आहे, कशा वाटला शेळींचा कास वगैरे ते पण कमेंट करून सांगा. आणि हे बघा ही पाट आणि त्या दोन, ह्या दोन्ही पाटी ज्या आहेत मिलिटरी कलरच्या, ह्या दोन्हीची विक्री करायची मला. विक्री करून एकदम मोठ्या अशा एकदम टॉप क्वालिटीच्या मोठ्या शेळ्या आणायच्या आहेत आपल्याला. काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. आणि हो, शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर खीर फोडण्यापासून पिल्लांच्या संगोपनापासून सर्व गोष्टी, जेणेकरून पिल्लांची मरतूक होऊ नये पहिल्या 10 ते 15 दिवसामध्ये, ह्या सर्व गोष्टीचं नियोजन जाणून घेण्यासाठी रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, धन्यवाद.